चला चला, नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. अगदी मोठी आनंदाची अशी बातमी, आपला PSIचा मेन्सचा निकाल आलेला आहे. ओके, जरा थांबा, खूप विद्यार्थ्यांचे निकाल येत आहेत, त्याच्यामुळे खूप जण बॅक टू बॅक कॉल करतात. येस येस, तुम्हाला सगळ्यांना येस, एक सेकंद थांबा हा मुलांनो, एक सेकंद थांबा. हा बरोबर बरोबर बरोबर, कारण मी स्क्रीन समोर फोन नाही उचलू शकत म्हणून बॅक टू बॅक फोन येत आहे. येस येस, बरोबर बरोबर बरोबर, ठीक आहे. येस विद्यार्थी मित्रांनो, PSIचा मेन्सचा निकाल आलेला आहे आणि PSIच्या मेन्सच्या निकालासाठी जे जे विद्यार्थी क्लिअर झाले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. निकाल आल्या आल्या आपण मुलाखतीसाठी कितपत तयार आहोत ह्याचा जर तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर PW MPSC Wallah तुमच्यासोबत आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यासाठी एक खास गोष्ट मी घेऊन आलेलो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघून तुमच्या लक्षात आलं असेलच, पण नसेल लक्षात आलं तर आधी आपण जे निवडून आलेले आहेत, जे सिलेक्ट झालेले आहेत, जे मेन्स क्लिअर करून पुढे गेलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं अभिनंदन करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर ओके येस, आत्ता मी तुम्हाला निकाल दाखवतो. आपला PSIचा निकाल आलेला आहे आणि PSIचा निकाल 30 पानांचा आहे. ओके, 30 पानांचा निकाल लागलेला आहे. येस, दिसतं तुम्हाला? ह्याच्यामध्ये तुम्ही जर नीट लक्ष देऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे विद्यार्थी जे आहेत, हा जसं काल ASO आणि STIचा मी निकाल तुम्हाला जेव्हा दाखवत होतो तो निकाल जसा अंतिम निकाल होता, फायनल सिलेक्शन लिस्ट अशी होती, तशी PSIची लिस्ट फायनल नसते. आलं लक्षात? ओके, PSIची जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये ओके अजूनही तुमचा थोडासा सिलेक्शनचा एक महत्त्वाचा भाग जो आहे तो शिल्लक आहे आणि तो म्हणजे तुम्ही या PSIच्या लिस्टमध्ये आता तुम्हाला मुलाखत जी आहे ती द्यायची आहे. मी ब्राईटनेस ऍडजस्ट केलाय. ओके, तुम्हाला नावं दिसतच असेल. सगळ्यात पहिलं जे आहे त्याचं नाव आहे सिद्धभट्टी संकेत प्रदीप. पण हे पहिलं म्हणजे फर्स्ट रँक आहे का? तर नाही, ही this is not a first rank. हे डिस्ट्रिक्ट वाईज निकाल असतात आणि डिस्ट्रिक्टची नावं सुद्धा अल्फाबेटिकली असतात आणि जो निकाल असतो तो रोल नंबर वाईज असतो.
आलं लक्षात? त्याच्यामुळे तुमच्यातलं कोणी असेल की जे सिरियल नंबर बघून घाबरून गेलं असेल तर असं बिलकुल घाबरून जायचं नाही. आलं लक्षात? Okay, yes. आणि सिरियल नंबर बघून एकदम आनंदात असेल, हा आपण तर सगळ्यात वरती आहेत, ओके, तसं पण अगदी गाफील राहू नका. आता तुमची खरी तयारी आहे ती म्हणजे तुमची मुलाखत आणि फिजिकल टेस्ट. आलं लक्षात? ओके. आणि या मुलाखतीसाठी आम्ही तुमच्यासाठी एक खास गंमत आणलेली आहे. आधी बघूयात निकाल जो आहे तो. आलं लक्षात? या निकालामध्ये अगदी कॅटेगरी वाईज निकाल सुद्धा असतो. ओके, थोडासा कट ऑफ कडे नजर टाकूया. कट ऑफ शेवटच्या पानावरती आहे निकालाच्या. एकूण किती विद्यार्थी क्लिअर झालेत ते पण बघून घेऊया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकूण जे सिलेक्ट म्हणायचे जे मेन्स क्लिअर करून पुढे गेलेले विद्यार्थी आहेत त्यांची संख्या आहे 617. ओके, 617 विद्यार्थी जे आहेत ह्यांना काय केलेलं आहे, पुढे घेण्यात आलेलं आहे. इव्हन जर तुम्ही बघितलं तर खूप सारे विद्यार्थी जे आहेत हे पुणे कॅटेगरीचे आहेत. म्हणजे हे जे रोल नंबर असतात त्याच्यावरून तुम्हाला कुठल्या जिल्ह्यातून विद्यार्थी क्लिअर झाले हे पण दिसतं. ओके, त्याच्या मागचं कारण पण आहे की पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं एक जोरदार वातावरण जे आहे ते बघायला मिळतं. आलं लक्षात? ओके, आणि त्याच्यामुळे मग पुण्यामध्ये खूप सारे विद्यार्थी जे आहेत ते क्लिअर होताना दिसतील. म्हणजे तुम्ही बघितलं असेल 617 हा लास्ट रोल नंबर पुणेचाच होता आणि इथे अजून आपण 300 पर्यंत आलेलो आहोत, 300च्याही वरती, अरे देवा, ओके, 200च्याही वरती, ओके, येस. आणि तरी त्यातल्या त्यात मी तुम्हाला परत सांगतो आहे की खूप सारे पुण्याचे विद्यार्थी त्यांची प्रिलिम्सची एक्झाम देण्यासाठी किंवा मेन्सची एक्झाम देण्यासाठी जमलं तर त्यांच्या त्यांच्या गावाकडे निघून जातात. आलं लक्षात? सगळे मेन्सच्या एक्झाम गावाकडे नसतात पण प्रिलिम्सच्या असतात. आलं लक्षात? ओके, पुणे सेंटर घेणारेच मेजॉरिटी विद्यार्थी आहेत हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आलं लक्षात? बाकी नवी मुंबई, अमरावती सेंटर घेणारे खूप कमी विद्यार्थी आहेत. आलं लक्षात? जवळपास 99% विद्यार्थी जर म्हणले आपण पुणे सेंटरचे आहेत. थोडंसं कट ऑफ कडे जाऊया. ओके, जर कट ऑफ बघितला तर ओपन कॅटेगरीचा 292, फिमेलचा 275 आणि स्पोर्ट्स ओपन मध्ये स्पोर्ट्स तो 233 आलेला आहे, जो की चांगला हेवी आहे. आलं लक्षात? Okay, yes. त्याच्यानंतर SC category, ST category, जनरलमध्ये 256 मार्क आहेत, ST मध्ये 218 मार्क आहेत. बाकी त्या प्रमाणामध्ये फिमेल आणि स्पोर्ट्सचे मार्क सुद्धा आहेत. आलं लक्षात? ओके, त्याच्यानंतर DT, NT वगैरे ज्या कॅटेगरी जे आहेत, फक्त जनरलचे आपण मार्क बघूयात. DTA 250 mark आहे, NTB हा 258 मार्कांचा कट ऑफ आहे, SBC जनरलमध्ये 248, रफली 1-2 मार्काचा फरक, म्हणजे एक प्रश्न किंवा दोन प्रश्नांचा फरक असं आपण म्हणूया. NTC जे आहे हे 277. ओके, तुम्ही बघा जवळपास ओपनच्या एवढे मार्क, 10-20 मार्कांचा फरक फक्त.
आलं लक्षात? ओके, येस, आहे की नाही? त्याच्यानंतर SEBC category आणि EWS category. EWS category जी आहे याचा कट ऑफ 260 लागलेला आहे. SEBC कॅटेगरीचा 281 कट ऑफ लागलेला आहे. ज्यांनी SEBC मधून EWS मध्ये शिफ्ट केलं ते म्हणजे लकी राहिले. इव्हन OBCचा कट ऑफ सुद्धा 276, म्हणजे जे EWS मध्ये आहेत त्यांना OBC आणि SEBC पेक्षा जरा जास्त थोडासा फायदा झाला असं आपण म्हणूया. ऑर्फन हाचा कट ऑफ पण आहे, त्याच्यामध्ये टाईप दिलेले असतात त्यानुसार कट ऑफ दिलेले आहे. जर तुम्ही बघितलं तर हा कट ऑफ आहे, पण नुसतं एवढं बघून चालेल का? ह्याच्या पुढे आता 2-3 गोष्टींचा विचार करावा लागतो. ॲज अ शिक्षक म्हणून मी तुम्हाला समजून सांगतो. ओके, येस, काय समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय ते पण बघा. आलं लक्षात? ओके, ॲज अ शिक्षक म्हणून मला तुम्हाला हे समजून सांगायचंय की तुम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी बघत आहात किंवा म्हणजे तुम्ही सगळं अभ्यास करतात तेव्हा तुम्ही कट ऑफच्या दृष्टीने तुमचे कीजवरून मार्क पण काढले असतील, बरोबर आहे की नाही? आलं लक्षात? त्या कीजवरून मार्क काढल्यानंतर या कट ऑफच्या सोबत त्याची तुलना करायची. आलं लक्षात? ओके, येस. आणि कट ऑफ पासून आपण किती पुढे आहोत ह्याचा अंदाज लावायचा. कट ऑफ म्हणजे शेवटच्या विद्यार्थ्याचे, शेवटचा सिलेक्ट झालेला विद्यार्थी असे त्याचे मार्क असतात. त्याच्या पुढे आपण कट ऑफच्या किती पुढे आहोत ह्याचा अंदाज लावायचा. त्याला आपण नाव देऊया लीड, की तुम्हाला किती लीड मिळालेली आहे. आलं लक्षात? Okay, yes. ह्या लीडच्या सोबत आता आपल्याला मुलाखतीची तयारी कितपत करायची ह्याचा अंदाज असतो. आलं लक्षात? Okay, yes. मला सांगायचं एवढंच आहे की आता मुलाखतीमध्ये तुम्हाला 3 टाईपचे मॉक्स द्यायचे. पहिला मॉक आहे ज्या मॉकमध्ये तुम्ही अगदी आत्ता लगेच द्यायला पाहिजे, लगेच म्हणजे अगदी उद्या परवा तेरवा कोणी जर घेणार असतील तर MPSC Wallah घ्यायला तयार आहे, त्याच्यासाठी लिंक खाली दिलेली आहे, तुम्ही तो फॉर्म भरून ताबडतोब मॉकला येऊ शकता. तुम्हाला लगेच कॉल येईल, उद्याच्या उद्या कॉल येईल, परवाच्या परवा तुमचा इंटरव्ह्यू जो आहे तो शेड्यूल होईल. आलं लक्षात? Okay, yes. पण सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही आत्ता ताबडतोब म्हणजे एकदम रॉ कंडिशन मध्ये आत्ता निकाल लागलाय आणि आत्ता माझी काय तयारी आहे बाबा मुलाखतीसाठीची ती बघायची. ओके, मग त्याच्यामध्ये तुमची मुलाखत होणार, मुलाखत झाल्यानंतर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू दिला जाणार. राज्यसेवाची मुलाखत आणि PSI STI मुलाखत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. राज्यसेवाची मुलाखत घेणाऱ्या व्यक्तींची विचारधारा वेगळी असते, PSI मुलाखत घेणाऱ्या व्यक्तींची विचारधारा वेगळी असते. राज्यसेवाची मुलाखत घेणारं पॅनल PSI मुलाखत घेऊ शकतं का? हो, घेऊ शकतं. ओके, पण त्याच्यासाठी मग त्या पद्धतीने तुम्हाला आधीच सांगावं लागेल की मी PSIच्या मुलाखतीसाठी आलेलो आहे. ओके, मग ते पॅनल त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारेल, तुम्हाला सांगेल की तुम्हाला काय तयार करायचंय, कशा प्रकारची तयारी घ्यायची, सगळं सांगेल. आलं लक्षात? ओके, मग तुम्ही ती PSI एकदम उद्या परवाची मुलाखत दिली तर तुम्हाला लक्षात येईल की काहीही तयारी न करता मी कुठे आहे.
आणि मला एक्झॅक्टली कुठल्या दिशेला आता तयारी करायची. अगदी उद्याच्या उद्या, परवाच्या परवा, अगदी येत्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला मुलाखत द्यायची असेल, खाली लिंक दिलेली आहे, त्याचा फॉर्म भरा आणि ताबडतोब तुमची मुलाखत सेट करा. तुम्हाला ताबडतोब तुमच्या हातात एक शीट मिळेल की माझं हे हे अशी अशी मुलाखत आहे, ह्याच्यामध्ये मला या या क्षेत्रांमध्ये तयारी करायची आहे आणि या या क्षेत्रांमधून मला पुढे जायचं आहे. मग दुसऱ्या टप्प्याची मुलाखत येते, ती मुलाखत असते तुमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता कधीही मुलाखतीच्या तारखा येतील तेव्हा मुलाखत द्यायची, मॉकच. ओके, त्या मॉकमध्ये तुम्हाला असतं की माझी आता पहिल्या मुलाखतीनंतर मी जी तयारी केली होती त्या तयारीनुसार आता माझी कितपत तयारी झाली आहे, कुठला भाग रिफाईन करायचा राहिलाय का हे चेक करण्यासाठी ती मुलाखत. आणि त्याच्यानंतर तिसरी मॉक द्यायची असते, ती म्हणजे तुमची तारीख आल्यानंतर. तारीख आली की आता या या तारखेला माझी मुलाखत आहे, त्याच्या आधी मुलाखत. आणि म्हणून आम्ही त्याला नावं पण देतो, ॲज अ पॅनलिस्ट म्हणून आम्ही नावं पण देतो. पहिली मुलाखत असते फॅक्ट फाइंडिंगची मुलाखत. फॅक्ट फाइंडिंग म्हणजे तुम्ही कुठे आहात, what is the fact with you, okay, तुम्ही कुठे आहात हा खरा खरा फॅक्ट तुम्हाला सांगणारी मुलाखत. दुसऱ्या टप्प्याची मुलाखत असते प्रिपरेशन चेकिंग मुलाखत, तुम्ही कितपत प्रिपरेशन केली त्याची मुलाखत. आणि तिसऱ्या टप्प्याची जी मुलाखत असते ती म्हणजे कॉन्फिडन्स बूस्टर ज्याला आपण म्हणतो. आता राज्यसेवाचे कॉन्फिडन्स बूस्टर आम्ही आत्ता घेतोच आहोत. तुम्हाला जर त्याच ठिकाणी यायचं असेल आणि मुलाखत द्यायची असेल तर तुम्ही मला सांगा, ओके, तुम्ही कुणाला पण सांगा, आमच्या MPSC वाल्याच्या टीममध्ये कुणाला पण सांगा, and they can definitely help you with that. अगदी उद्यापासून आमच्या मुलाखती, परवापासून आमच्या मुलाखती चालू होत आहेत, परवापासून 24 तारखेपर्यंत कधीही तुम्ही तिथे येऊन मुलाखती देऊ शकता. ठीक आहे, ओके, येस. सो जे जे विद्यार्थी मेन्स क्लिअर झालेले आहेत त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मुलाखतीच्या तयारीसाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आम्ही सगळं समजू शकतो की तुमच्यातले काही विद्यार्थी आत्ता गावाकडे असतील, तुमच्यातले काही विद्यार्थी आत्ता तो तुमच्या तुमच्या ठिकाणी असतील, पुण्यामध्ये कुणीही नसेल, पण जेव्हा हातामध्ये यश येणार असतं तेव्हा कुठल्याही प्रकारची दिरंगाई करायची नसते. ओके, तुम्ही ताबडतोब जिथे कुठे असाल तिथून मुलाखतीची तयारी सुरू करा आणि ताबडतोब अभ्यासाला लागा. मुलाखत हा शेवटचा टप्पा दिरंगाईने सोडून द्यायचा नाही. मुलाखतीमुळे खूप सारे विद्यार्थी लिस्टमध्ये नाही येणार होते ते येतात आणि जे लिस्टमध्ये गॅरंटेड येणार होते ते मुलाखतीमुळे बाहेर पडतात, हे लक्षात घ्या. ओके, बाकी फिजिकल वगैरे जे आहेत ते बेसिक प्रिपरेशन सोबत फिजिकल चांगल्या पद्धतीने तयार होत असतं. ते फिजिकल हा लॉंग टर्म प्रिपरेशनचा भाग आहे, पण शॉर्ट टर्म प्रिपरेशनमध्ये ताबडतोब काय तयार करायचं तर मुलाखत तयार करायची आहे. त्याच्याबद्दल आपण लवकर चॅटमध्ये जे कमेंट्स आलेले आहेत ते एकदा बघून घेऊया. सर 288.50 सेफ आहे की फायनल पोस्टसाठी ओबीसी मेल? मुलाखतीचं चांगलं प्रिपरेशन लागेल. मी आता तुला लीड हा प्रकार समजून सांगितलेला आहे, आलं लक्षात? ओके, त्याच्यावरून बघ आता आहेच आपल्या समोर एक मार्कांचं सॅम्पल आहे म्हणून ताबडतोब आपण करूया. 288 ओबीसी मेल असं त्यांनी सांगितलंय. ओबीसीचा कट ऑफ आहे 276.
276 पासून 288 हे फक्त 12 मार्क पुढे आहे. आलं लक्षात? ह्याचा अर्थ अगदी बॉर्डरवरती आहे असं आपण सांगू शकतो. आलं लक्षात? ओके, म्हणजे ह्याचा अर्थ फिजिकलमध्ये जवळपास सगळेजण मार्क मिळवणार असतात. काही जण फक्त फिजिकलचे मार्क्स म्हणजे त्यांचे जातात काही कारणामुळे, आजारपण, नीट प्रिपरेशन केलं नाही, दिरंगाई केली, ओके, रिझल्ट लागल्यानंतर 10व्या दिवशी वगैरे प्रिपरेशन चालू केलं, असला उद्योग होतो त्यांच्यासोबत. ओके, दुसरा भाग असतो मुलाखत. मुलाखतीमध्ये तुम्हाला मार्क मिळायला पाहिजे. आलं लक्षात? तुझ्यासाठी मुलाखत अत्यंत महत्वाची बेटा. ज्यांचे 288 मार्क आहेत, 12 मार्काची लीड आहे ओबीसी ह्याच्यामध्ये. आलं लक्षात? ओके, 12 मार्काची लीड कमी पण नाहीये, पण 12 मार्काची लीड जास्त पण नाहीये. आलं लक्षात? ओके, येस, त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, येस. किती दिवसानंतर इंटरव्ह्यू होतो? आयोगाचा सध्याचा रोख पाहता आयोग सगळे विषय संपवण्याचा प्रयत्न करतोय हे लक्षात घ्या. ओके, सो फटाफट मुलाखती येतील. ओके, मला जेन्युनली असं वाटतं की म्हणजे आता दिवाळीच्या आधी तुमच्या मुलाखती व्हायला पाहिजेत असं वाटतं मला. आलं लक्षात? ओके, पण असं काही नाही, कारण राज्यसेवाच्या मुलाखतीचा लोड आयोगावरती सध्या आहे. त्या मुलाखती आणि त्याच्यानंतर मग PSI STIच्या मुलाखती असा पण भाग आहे. सो आपण अगदी असं गृहीत धरून चालूया की यावेळेसच्या बॅचला साधारणपणे 30 दिवसांच्या आसपास मिळेल, पण ह्याला अगदी धरून चालू नका. आयोग प्रचंड वेगाने काम करत आहे. ओके, काही सांगता येत नाही किती वेगाने त्यांचे फटाफट हे लागतील. ओके, येस, परत एकदा सगळ्यांना आमच्या MPSC वालाकडून खूप खूप शुभेच्छा. ओके, तुमच्या मुलाखतीच्या तयारीसाठी आम्ही सगळेजण इथेच आहोत. ओके, तुमच्या मुलाखतीच्या तयारीसाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काहीही हेल्प लागत असेल, you can contact us on MPSC Wallah. MPSC वालाचा एक विशिष्ट नंबर आहे. ओके, तो नंबर खाली पिंड कमेंटमध्ये आम्ही टाकणार आहोत, त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर विशिष्ट टीचरकडून मेंटरशिप पाहिजे, त्या टीचरला सुद्धा तो नंबर तुम्हाला कनेक्ट करून देऊ शकतो. तुम्हाला विशिष्ट पद्धतीने मुलाखत करून पाहिजे, तुम्हाला त्या पद्धतीने मुलाखत सुद्धा करून मिळेल. हो, MPSC वाला तुमच्या प्रिपरेशनच्या सगळ्या टप्प्यांमध्ये असणार आहे. आलं लक्षात? ओके, लाईव्ह संपल्यानंतर कमेंट पिन करता येते, त्याच्यामुळे आत्ता राईट नाव चॅटमध्ये तुम्ही बघू शकता लिंक आलेली आहे, ती लिंक ताबडतोब भरा. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांची मेन्स क्लिअर झाली त्यांनी लिंक ताबडतोब भरा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बोलायचंय, फिजिकली कोणासोबत तरी बोलायचंय, त्यांनी नंतर लाईव्ह संपल्यानंतर याच व्हिडिओला एक पिन कमेंट असेल, त्या कमेंटवरती एक नंबर असेल, त्या नंबरवरती बोला, ते ताबडतोब तुम्ही म्हणलात सर माझी परवा मुलाखत शेड्यूल करा, ते करून देतील. आलं लक्षात? ओके, ठीक आहे, येस, चालेल. चलो, इथे मी थांबतोय. जय हिंद, जय भारत. आनंद व्यक्त करा, तुम्ही मेन्स क्लिअर झालेला आहात, छान एन्जॉय करा, पण फक्त एन्जॉय करायचं नाही, जबाबदारी वाढली आहे, आता दिरंगाई नाही, छानपैकी मुलाखत पण द्यायची आहे, छानपैकी फिजिकल पण प्रिपेअर करायचंय. सो त्याच्यासाठी आपण ताबडतोब अभ्यासाला लागूया. ओके, येस, चला थांबतोय मी इथे. जय हिंद, जय भारत.